लाडक्या बहिणींनो, तुम्ही भरपूर दिवसापासून वाट बघत होते जून हप्त्याची. जून हप्त्याची तुम्ही वाट बघत होते ना बहिणींनो, तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर आली बरं. हे बघा, जून हप्त्याचे जे काही पैसे आहेत ना, जून हप्त्याचे, एक मिनिट, तर बहिणींनो जून हप्त्याचे जे पंधराशे रुपये आहेत ना, ते पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले. तसेच एक लाख रुपये पण मिळणार आहे. एक लाख रुपये कशाचे आहेत हे, तर एक लाख रुपये हे तुम्हाला कर्ज मिळणार आहे. हे कर्ज मिळणार आहे एक लाख रुपये, हे पण सुरू झाले, त्याबद्दल पण माहिती भेटणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही सांगतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी सांगतो. तर बघा, ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणीचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे आणि ज्या बहिणींना आता नुकताच पाच जून रोजी मे महिन्याचे पंधराशे रुपये आलेले आहेत, अशा बहिणींना आता जून हप्त्याचे पैसे येणे सुरू झाले. तर बघा, तुम्ही जेवढी प्रतीक्षा करत होते, जेवढी वाट बघत होते, तर पैसे खात्यामध्ये येत नव्हते, परंतु आता सुरुवात झाली. चला बघा, तर पैसे येणे सुरू, त्याबद्दल माहिती बघा. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी ही खुशखबर आहे. हे बघा, पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला पंधराशे रुपये दिले जातात. आता जून हप्ता तुम्हाला वीस जून रोजी यायला पाहिजे होते पैसे, परंतु वीस जून रोजी पैसे आले नाही आणि आजपासून पैसे येणे सुरू झाले. चला सर्व सांगतो, एक लाख रुपये पण तुम्हाला मिळणार आहेत. एक लाख रुपये जे आहेत हे तुम्हाला कर्ज म्हणून येणे सुरू झाले आणि हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू झाले. सर्व सांगतो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. हे बघा, आता भरपूर बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. अपात्र भरपूर बहिणींना करण्यात आलेलं आहे, कारण आता तुम्ही जरी सरकारी कर्मचारी असाल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तुम्ही आयकर दाता असाल तरी पण तुम्हाला लाभ मिळणार नाही. तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तरी देखील तुम्हाला अपात्र केलं जाईल. तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तरी देखील तुम्हाला अपात्र केलं जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्न जे आहे ते जरी जास्त असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही यापुढे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून चार चाकी वाहन तुमच्याजवळ असेल तर, ट्रॅक्टर वगळून सांगत आहे बरं मी, ट्रॅक्टर वगळून तुमच्याजवळ जरी दुसरं चार चाकी वाहन असेल तुमच्या नावे तर तुम्हाला म्हणजे तुमच्या परिवारात, तुमच्या घरात जरी चारचाकी वाहन असेल ट्रॅक्टर वगळून तरी देखील तुम्हाला अपात्र केलं जाईल. असे निकष जे आहेत ते पहिलेपासूनच लाडकी बहीण योजनेमध्ये लागू करण्यात आलेले आहेत. ओके, हे बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण जून हप्त्याबद्दल माहिती तर बघणारच आहोत, तसेच एक लाख रुपये कर्ज संदर्भात पण माहिती बघणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे आजच्या बातम्या. हे बघा, आजच्या बातम्या ज्या आहेत, आजच्या बातम्या सर्वात मोठ्या बातम्या आहेत, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती तर देतोच, परंतु त्यासोबत तुम्हाला डेलीच्या रोजच्या ताज्या बातम्या पण सांगत असतो. म्हणजे तुम्हाला घडामोडी समजायला पाहिजे, राज्यात काय चालू आहे, काय नवीन अपडेट, काय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, या गोष्टी पण तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे त्या अपडेट पण मी तुम्हाला रोजच्या ज्या महत्त्वाच्या मोठ्या ताज्या बातम्या असतात त्या मोठ्या बातम्या मी तुम्हाला सांगत असतो. आणि कामाच्या बातम्या, असं उगाच बातम्या सांगायचं तुम्हाला ते नाही, जे कामाचं आहे, जे तुमच्या तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे तेच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ताज्या बातम्या या कामाच्या बातम्या आहेत आणि या बातम्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. बघा आता सर्व माहिती आपण बघूया. जून हप्त्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात आले नसेल तर बघा आता पैसे येणे सुरू, त्याबद्दल महत्त्वाची मोठी अपडेट बघा. तर अजूनपर्यंत तुमच्या खात्यात पैसे आले नसतील, पैसे जरी आले नसतील तुमच्या खात्यात तर आता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे, सर्व माहिती एकदम सोप्या सिंपल भाषेत. तुम्ही सर्वजण रेग्युलर आपले चॅनलचे व्हिडिओ बघत राहतात, तुम्हाला सर्वांना माहीत आहे मी केवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत असतो. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत असतो आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व महत्त्वाची माहिती मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगत असतो. सोप्या भाषेत सोप्या भाषेत मी तुम्हाला सर्व काही सांगत असतो. आता बघा जी माहिती आलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जून हप्त्यासंदर्भात ती माहिती बघा. जून हप्त्याचे जे काही पंधराशे रुपयाची तुम्ही वाट बघत होते ना, तर तुमची प्रतीक्षा संपली. तर पंधराशे रुपये सुरू, लाडक्या बहिणींनो पैसे येणे सुरू झाले बरं. त्याबद्दलच आपण आता सर्व माहिती बघणार आहोत. तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व तुम्हाला सांगतो, नीटपणे समजून सांगतो. माझी फक्त एकच विनंती आहे, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, पटकन पहिले या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जरी नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला लाईक करा, सबस्क्राईब करा, पटापट पटापट लाईक करा. आता आपण सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात या क्षणाचे सर्वात मोठे अपडेट जून हप्त्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत त्याबद्दल सर्वात मोठे अपडेट आपण बघूया. चला आता आपण इथून सर्व माहिती जाणून घेणार आहोत, नीटपणे संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. आता तुम्ही सर्वांनी इथून व्हिडिओ नॉनस्टॉप पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती मी सांगतो आता एकदम सिंपल भाषेत, सोप्या भाषेत. तर पहा, राज्यातील लाखो महिलांना आर्थिक आधार देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. योजनेतून मिळणाऱ्या पंधराशे रुपयाच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या लाभार्थ्यांना एक मोठा प्रश्न पडला आहे. तो प्रश्न म्हणजे या योजनेअंतर्गत राज्यभरातील पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पंधराशे रुपये जमा केले जातात. आतापर्यंत एकूण अकरा हप्ते जमा झाले असून आता जून महिन्याचा बारावा हप्ता मिळणार आहे. बघा, जून महिन्याचा जो काही बारावा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर मग बारावा हप्ता कधी जमा होईल, कधी जमा होईल याबद्दल तुमचा प्रश्न होता. जून हप्त्याचे आता जून हप्ता हा संपण्यात आला. जून हप्त्याचे पंधराशे रुपये खात्यामध्ये कधी येतील कधी येतील याबद्दल तुम्ही सर्वजण विचारत होते. तर बघा, जूनचे जे काही पंधराशे रुपये त्याबद्दल सर्वात मोठी खुशखबर, जूनचे पंधराशे रुपये येणे सुरू, त्याबद्दल आपण सर्व माहिती बघूया. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, फक्त सर्व माहिती तुमच्यासाठीच आहे, सर्व माहिती तुमच्यासाठीच आहे बहिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त तुम्हाला पुढे सर्व माहिती भेटणार आहे. बाराव्या हप्त्याची तुम्ही वाट बघत आहेत ना, चला त्याबद्दलच माहिती मी तुम्हाला सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. सामान्यपणे हप्ता दर महिन्याच्या पंधरा तारखेला पुढे जमा केला जातो. हे बघा, पंधरा तारखेला पैसे येऊनच जायला पाहिजे, कारण दर महिन्याच्या पंधरा तारखेला पैसे येत होते, पंधरा ते वीस तारखेदरम्यान पैसे येऊन जायचे. परंतु या एक दोन महिन्यापासून आपण बघत आहोत ना, पैसे येण्यासाठी थोडी तांत्रिक अडचण किंवा थोडा उशीर होत आहे. बघा, मात्र यावेळी उशीर झाल्याने महिलांमध्ये संभ्रमाची जी काही स्थिती आहे ती निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता पुढील आठवड्यात म्हणजे जूनच्या अखेरीस बँक खात्यात जमा होण्याची शक्यता असं सांगण्यात आलं होतं. तथापि राज्य शासनाकडून अधिकृत घोषणा पण झालेली नाही, त्यामुळे सर्वजण वाट बघत आहेत की घोषणा वगैरे पण झाली नाही, पैसे कधी येतील कधी येतील. तर बघा बहिणींनो, महत्त्वाची अपडेट आहे. जूनचे तुम्ही जे पैसे वाट बघत आहेत पंधराशे रुपयाची, त्याबद्दल महत्त्वाचे अपडेट आहे. आता हे पैसे तुमच्या खात्यात पंधरा किंवा वीस तारखेला टाकायला पाहिजे होते, परंतु त्या तारखेला काही पैसे तुमच्या खात्यात आले नाहीत. महत्त्वाचं म्हणजे आता घोषणा पण केली नाही शासनाकडून, या संदर्भात घोषणा पण झाली नाही आणि सांगितलं गेलं की जूनच्या एंडिंगपर्यंत पैसे जमा होतील. तर आता जूनची एंडिंग चालू आहे तरी पैसे अजून आलेले नाही, त्यामुळे सर्वजण टेन्शन घेत आहे. तर बहिणींनो, टेन्शन वगैरे तुम्हाला आता घेण्याची काही गरज नाही. बघा, जे अपडेट मी तुम्हाला सांगतो आता, ही अपडेट आता सर्वात मोठी खुशखबर आहे जून हप्त्यासंदर्भात. जून हप्त्यासंदर्भात सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. तर बघा बहिणींनो, अजून तुमच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले नसतील तर बघा तुमच्यासाठी मोठी अपडेट मी आता सांगतो तुम्हाला. बघा मोठी खुशखबर आलेली आहे. हे बघा, दरम्यान लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची छाननी सुरू करण्यात आली आहे. प्राप्तिकर विभागाकडून राज्य सरकारला मिळालेल्या डेटाच्या आधारे ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांहून अधिक आहे अशा महिलांना योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे. आता जरी तुम्ही टॅक्स भरतात, टॅक्स जरी भरत असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ कसा मिळेल, तर अशा बहिणींना अपात्र करण्यात आलेला आहे. बघा, या निर्णयामुळे आता अनेक महिलांना योजनेच्या पुढील हप्त्यांपासून वंचित राहावं लागू शकतं. त्यामुळे लाभासाठी पात्र राहण्यासाठी उत्पन्नाची माहिती अचूक व पारदर्शक ठेवण्यात ठेवण्याचे आवाहन करण्यात येत आहे. बघा, जी पण तुम्ही माहिती दिलेली आहे, आता जेव्हा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म सुरू झाले होते, बरोबर, जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात झाली होती तेव्हा सर्वांनी माहिती भरली आणि सर्वांना पैसे पण आले, पंधराशे रुपये दर महिन्याला सर्वांना रेग्युलर पैसे येत होते. परंतु त्यानंतर छाननी प्रक्रिया सुरू झाली. छाननी प्रक्रियेमध्ये भरपूर बहिणींचे जे काही अर्ज आहेत ते रद्द करण्यात आले. रद्द झाले ना, भरपूर बहिणींचे अर्ज रद्द झाले. जवळपास बारा ते तेरा लाख बहिणींचे अर्ज आतापर्यंत अपात्र करण्यात आलेले आहेत बहिणींना, कारण चार चाकी वाहन असेल, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल. आणि जेव्हा योजना सुरू झाली होती, जेव्हा योजनेचा जी आर आला होता ना, तेव्हापासूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तेव्हापासूनच निर्णय घेण्यात आला होता, तेव्हापासूनच निकष हे जाहीर करण्यात आले होते. आलं लक्षात? तर हे निकष पहिल्यापासूनच लागू होते. त्यानंतर आता छाननी प्रक्रिया जोराने सुरू आहे आणि ज्या बहिणी योजनेसाठी पात्र नाहीत, ज्यांनी चुकीची माहिती दिली अशा बहिणींना आता अपात्र केलं जात आहे छाननी प्रक्रियेमुळे. ओके, आता बघा, जून महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात अजून जमा झाले नसेल तर कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पैसे येतील, कारण पैसे येण्याची वेळ झालेली आहे. तुम्हाला अचानकपणे केव्हाही आता एस एम एस येऊ शकतो बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो. आणि पंधराशे रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होतील. कोणत्याही क्षणी तुम्हाला एस एम एस येईल आणि पैसे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त नाही, थोडी वाट बघा, थोडी प्रतीक्षा करा, नक्कीच तुमच्या खात्यात आता पैसे येणार आहेत, ते म्हणजे पंधराशे रुपये. आणि हो, आता मुंबई मुंबई येथे काही बँकांनी निर्णय घेतलेला आहे. फक्त मुंबई आणि मुंबईच्या परिसरातील ज्या काही बँका आहेत आणि ज्या काही महिलांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे, एक लाख रुपये कर्ज आता लाडक्या बहिणींना दिले जाणार आहे. फक्त मुंबई आणि मुंबईच्या परिसरातील ज्या काही महिला आहेत अशाच महिन्या महिलांना हा लाभ मिळणार आहे. बघा, मुंबई आणि मुंबईच्या मुंबई आणि मुंबईच्या परिसरातील ज्या पण लाडक्या बहिणी आहेत त्यांना मुंबईच्या बँकांकडून आता एक लाख रुपयेपर्यंत, एक लाख हे बघा एक लाख रुपयेपर्यंत कर्ज दिलं जाणार आहे, कर्ज. ओके, ती सुरुवात झाली नाही परंतु लवकरच सुरुवात होणार आहे. तर कर्ज संदर्भात पण ही अपडेट मी तुम्हाला सांगितली आणि जून हप्ता संदर्भात पण सर्व माहिती सांगितली. चला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती बघितली. जून हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी येणार, काय येणार त्याबद्दल पण आपण सर्व माहिती नीटपणे सिंपल सोप्या भाषेत समजून घेतली. चला आता ताज्या बातम्या बघा, कामाच्या बातम्या आहेत. हे पहा, ज्या पण ताज्या बातम्या मी तुम्हाला इथे सांगणार आहे ना आता, या सर्व कामाच्या बातम्या आहेत. कामाच्या कामाच्या बातम्या आहेत, ताज्या बातम्या नीटपणे समजून घ्या. चला पहिली जी बातमी आहे, पहिली बातमी तुम्ही बघू शकता, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. हे बघा, बातमी नंबर एक, युद्धविराम होताच इराणकडून भारताचं तोंड भरून कौतुक, मानले जाहीर आभार, समोर आलं मोठं कारण. हे बघा, इराण आणि इस्रायलमध्ये भीषण युद्ध झालं. या युद्धामध्ये इराणसोबतच इस्रायलचं देखील मोठं नुकसान झालं आहे. युद्ध सुरू असतानाच अमेरिकेनं इराणच्या तीन अणु केंद्रावर हल्ला केला. त्यानंतर अखेर आता इराण आणि इस्रायलमध्ये युद्धविराम झाला आहे, म्हणजे युद्धविराम झाला आहे. आता युद्धविराम झाल्यानंतर इराणने भारताचे आभार मानले आहेत. इस्रायलसोबत झालेल्या युद्धादरम्यान भारताकडून मिळालेल्या समर्थनासाठी इराणने भारताचे आभार मानले आहेत. नवी दिल्लीतील इराणच्या दूतावासाकडून सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे, ज्यामध्ये इराणने भारताचे आभार मानले आहे. सोबतच या पोस्टमध्ये इराण आणि भारतामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या विविध क्षेत्रातील भागीदारीचा उल्लेख देखील करण्यात आला आहे. बघा, ही सर्वात मोठी बातमी होती. तर जे काही युद्ध आहे ते आता इथे युद्धविराम मिळालेला आहे, युद्ध थांबलेलं आहे. इराण आणि इस्रायलमध्ये हे युद्ध चालू होतं, भीषण युद्ध चालू होतं आणि मोठं नुकसान देखील दोघी देशांचं होत होतं आणि यामुळे जे काही आयात निर्यात आहे त्यावरती पण परिणाम होतो, सर्वच गोष्टीवरती पर्या परिणाम होतो याचा. युद्ध जेव्हा सुरू होतं ना, सर्वच गोष्टीवरती परिणाम होतो. तर हे बघा, जे काही अमेरिकेनं इराणच्या तीन अणु केंद्रावर हल्ला केला होता, त्यानंतर अखेर आता इराण आणि इस्रायलमध्ये युद्धविराम झाला आहे. तर ही सर्वात मोठी बातमी होती आणि आपण बघतच आहोत सध्या युद्ध युद्धाची परिस्थितीच चालू आहे सर्वीकडे, सर्व देशांमध्ये युद्ध युद्धच आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही युद्ध संदर्भात सर्वात मोठी बातमी ती इराण इस्रायल युद्ध संदर्भात ही सर्वात मोठी बातमी होती. चला, ही बातमी तुम्हाला समजली. आता पुढील बातमी नंबर दोन बघा. आता सर्वात मोठी बातमी, बातमी नंबर दोन.
चला बातमी नंबर दोन बघा. वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे, दरात होणार मोठी कपात. हे बघा, तुम्ही सर्वजण वीज वापरतात, तर वीज ग्राहक सर्वच जण वापरतात. आता वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, तुमच्यासाठी मोठी अपडेट आहे. आता दरात होणार आहे मोठी कपात आणि कोणत्या कोणत्या तारखेपासून ही कपात होणार आहे दरात, चला त्याबद्दल जी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आलेली आहे, ती आनंदाची बातमी आपण इथे समजून घेऊया. हे बघा, वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. आता लवकरच त्यांची महागड्या विजेपासून सुटका होणार आहे. वीज दरात कपात करण्यात येणार असून लवकरच वीज ग्राहकांना स्वस्त वीज मिळणार आहे. बघा, स्वस्त वीज तुम्हाला मिळणार आहे. पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने पुढील पाच वर्षामध्ये वीज दरांमध्ये तब्बल सव्वीस टक्के कपात करण्यात येणार आहे. बघा, सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आतापर्यंतचा हा वीज दरात सर्वात मोठा निर्णय आहे. पहिल्या वर्षी बघा दहा टक्के यामध्ये कपात केली जाणार आहे आणि पुढे चालून पाच वर्षांमध्ये सव्वीस टक्के कपात करण्यात येणार आहे. हा सर्वात मोठा निर्णय वीज दरात वीज कपात संदर्भात घेण्यात आलेला आहे. बघा, याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. नेमकं काय म्हणाले फडणवीस साहेब, बघा फडणवीस साहेबांनी काय माहिती दिली ती माहिती आपण एकदा इथे बघून घेऊ. हे बघा, राज्याच्या इतिहासात प्रथमच पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने कपात करीत पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी होणार आहे. बघा, तर पहिलेच इथे मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे. ती अपडेट म्हणजे पहिल्या प्रथमच पर जे पहिलं वर्ष आहे, प्रथमच पहिल्या वर्ष म्हणजे आता या पहिल्या वर्षी दहा टक्के दहा टक्के जे काही वीज आहे त्यामध्ये कपात केली जाणार आहे आणि पाच वर्षात पुढील पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी होणार आहेत. महाराष्ट्रात हे बघा, महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने एम ई आर सी हा निकाल महावितरणाच्या याचिकेवर दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार आभारी आहोत. साधारण पूर्वीचा काळ पाहिला तर दहा टक्के वीज दर वाढीच्या याचिका सादर व्हायच्या, पण राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणने वीज दर कमी करण्यासाठी याचिका केली, त्यावरच हा आदेश M E M E R सीने दिला. बघा, सर्वात मोठा निर्णय आणि आदेश दिला आहे आणि महावितरणने वीज दर कमी करण्यासाठी याचिका केली आणि सर्वात मोठी अपडेट म्हणजे दहा टक्के. बघा, पहिल्या वर्षीच दहा टक्के तुम्हाला वीज दरात कपात मिळणार आहे आणि पाच वर्षात पुढील पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी होणार आहे. वीज दर संदर्भात मुख्यमंत्री साहेबांनी ट्विट करत माहिती दिली आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. हे बघा, याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत माहिती दिली. तर ही सर्वात मोठी बातमी होती बातमी नंबर दोन, वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी होती. चला, ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा.
चला आता आपण बातमी नंबर तीन बघणार आहोत. सर्वात मोठी बातमी आहे बातमी नंबर तीन पण. हे बघा, शेतीची वाटणी एकदम फ्री, दस्त नोंदणी शुल्क माफ, राज्यातील लाखो शेतकऱ्यांना फायदा. शेतकरी बंधूंसाठी सर्वात मोठी बातमी आहे. आता लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर कशामुळे फायदा होणार आहे? दस्त नोंदणी शुल्क माफ, राज्यातील आता दस्त नोंदणी जे शुल्क असतं ते माफ करण्यात येत आहे आणि आता शेतीची वाटणी एकदम फ्री होणार आहे. दस्त नोंदणी शुल्क माफ करण्यात येत आहे आणि यामुळे आता लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे. चला या अपडेट या बातमी संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. हे बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता आहे. राज्य शासनाने यापूर्वीच शेत जमिनीच्या वाटप पत्राच्या दस्तावर कोणतेही नोंदणी शुल्क न आकारण्याचा निर्णय घेतला होता. गेल्या महिन्यात हा निर्णयाची घोषणा झाली होती. आता त्याविषयीची अधिसूचना राज्य हे बघा राज्य सरकारने प्रसिद्ध केली आहे. आता या संदर्भात थेट डायरेक्ट राज्य सरकारने प्रसिद्ध केलेली आहे अधिसूचना. ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला आहे. सर्व आता शेतकरी बंधूंना मोठा फायदा झालेला आहे यामुळे आणि सर्वात मोठी अपडेट आलेली आहे शेतकरी बंधूंसाठी. हे बघा, शेत जमिनीच्या वाटणीनंतर दस्त नोंदणीसाठी तीस हजार रुपयाच्या घरात शुल्क आकारले जाते. हे बघा, तीस हजार रुपयाच्या घरात शुल्क आकारले जाते, परंतु आता हे शुल्क आता माफ झाले आहे. बघा, हे शुल्क जे आहे आता तुम्हाला शेत जमिनीचे वाटणीनंतर जे काही दस्त नोंदणीसाठी तीस हजार रुपयाचे शुल्क आकारले जात होते ते हे शुल्क आता तुम्हाला माफ झाले आहे. हे शुल्क आता माफ झाले आहे. शेतकऱ्यांना कागदपत्राच्या खर्चाव्यतिरिक्त सरकारी शुल्काची झळ बसणार नाही. त्यामुळे जमिनी वाटपाची रखडलेली कामे जलद गतीने मार्गी लागतील. बघा, सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेत जमिनीच्या वाटणीनंतर जो काही दस्त नोंदणीसाठी तीस हजार रुपयाचे शुल्क आकारले जात होते ते आता शुल्क जे आहे ते आता माफ झाले आहे. शेतकरी बंधूंसाठी सर्वात मोठी अपडेट होती. हे बघा, शेतीची वाटणी एकदम फ्री, दस्त नोंदणी शुल्क माफ, राज्यातील लाखो शेतकऱ्यांना झालेला आहे यामुळे फायदा. चला, ही बातमी पण तुम्हाला समजली, सर्वात मोठी बातमी शेतकरी बंधूंसाठी होती. चला आता शेवटची बातमी बघून जा. ही शेवटची बातमी आपण बघूया, त्यानंतर आपण व्हिडिओ थांबूया. चला आता तुम्ही सर्वांनी शेवटची बातमी बघून जा. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
चला, बातमी नंबर चार आहे, शेवटची बातमी आहे, शेवटची बातमी आहे, एवढी शेवटची बातमी बघून जा. हे बघा, शेवटची बातमी आहे, शेवटची बातमी चार, पुणेकरांसाठी खुशखबर आहे. पुण्यात येणार आणखीन दोन मेट्रो, प्रवासात मोठा बदल, सर्वात मोठी बातमी. हे बघा, पुणे शहर दिवसेंदिवस वाढतंय, बदलतंय आणि या बदलाच्या केंद्रस्थानी आहे आपली मेट्रो. पुणेकरांच्या दैनंदिन प्रवासाला वेग देण्यासाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. वनाज ते रामवाडी या मेट्रो मार्गाचा आणखी विस्तार होणार असून केंद्र सरकारने या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. बघा, मंजुरी दिलेली आहे आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला आता मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे आता पूर्व आणि पश्चिम पुणेकरांना मेट्रोच्या माध्यमातून एकमेकांशी अधिक चांगल्या प्रकारे जोडण्याची संधी मिळणार आहे. हा आणि हो, प्रवासातला वेळही बराच अंशी वाचणार आहे. बघा, पुणेकरांसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. तर बघा, पुढे अजून महत्त्वाची माहिती आहे. हे बघा, पुढे काय म्हटलेलं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने या विस्तारित टप्प्याला अधिकृत मंजुरी दिली आहे. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली किंवा विठ्ठलवाडी हे दोन नवीन मेट्रो मार्ग असून याआधी महाराष्ट्र सरकारने या मार्गांना मंजुरी दिली होती आणि केंद्र सरकारकडून होणाऱ्या अंतिम होकाराची पुणेकर वाट पाहत होते. आता ती प्रतीक्षा संपली आहे. बघा, या नवीन विस्तारात, हे बघा, हे नवीन या नवीन विस्तारात वनाज ते चांदणी चौक हा अंदाजे एक पॉईंट दोन किमी लांबीचा मार्ग असेल, ज्यामध्ये Kothrud P M T P M T depot आणि चांदणी चौक हे दोन थांबे असतील. दुसरीकडे रामवाडी ते वाघोलीपर्यंतचा मार्ग अकरा पॉईंट त्रेसष्ट किमीचा असून त्यावर अकरा स्थानकं प्रस्तावित आहेत. बघा, तर पुणेकरांसाठी सर्वात मोठी बातमी होती. आता पुण्यात येणार आणखीन दोन मेट्रो, प्रवासात मोठा बदल संदर्भात ही सर्वात मोठी बातमी होती. चला, ही बातमी तुम्हाला समजली. आता पुढील जी माहिती आहे, पुढील माहिती समजून घ्या.
तर आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय दमदार बातम्या बघितल्या, ताज्या बातम्या बघितल्या, लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील आपण सर्व माहिती बघितली. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली पुणेकरांसाठी खुशखबर, पुण्यात येणार आणखीन दोन मेट्रो, प्रवासात होणार मोठा बदल, या संदर्भात आपण सर्व माहिती बघितली. त्यानंतर आपण शेतीची वाटणी एकदम फ्री, दस्त नोंदणी शुल्क जो आहे तो माफ करण्यात आला आहे. राज्यातील यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा झालेला आहे. ही बातमी पण आपण बघितली, तुम्ही सर्व नीटपणे समजून घेतली. त्यानंतर वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आली होती. वीज ग्राहकांसाठी आता आनंदाची बातमी, दरात होणार मोठी कपात आणि त्या संदर्भात देखील एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही बातमी पण आपण बघितली. त्यानंतर बातमी बघितली आपण, युद्धविराम होताच इराणकडून भारताचं तोंड भरून कौतुक, मानले जाहीर आभार, समोर आलं मोठं कारण, त्याबद्दल पण आपण संपूर्ण माहिती बघितली. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्यातील सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जून हप्त्याच्या संदर्भात आणि कर्ज संदर्भात सर्व माहिती आपण बघितली. एवढ्या सर्व महत्त्वाच्या अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण सिंपल सोप्या भाषेत आपण अपडेट बघितलेले आहेत. ओके, ठीक आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आणि रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओला आताच लाईक करा. या व्हिडिओला लाईक झालाच पाहिजे. तुम्ही व्हिडिओ बघत असाल आता तरी लाईक करा या व्हिडिओला, पटापट पटापट लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. ठीक आहे, आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांचं धन्यवाद.